तर मैत्रिणींनो, आमची ही ट्रिप अगदी स्वस्तात आणि मस्त झालेली आहे. खूप काही खर्च झालेला नाही. अ, त्याचं मेन रिझन हे हे करेक्शन आहे की तुम्ही जरी आमच्या तिथे राहायला गेलात, आम्ही सांग मी सांगेल तिथे, तरी त्यांच्याकडूनच्या क्रूजवरती प्लीज जाऊ नये. मनापासून स्वागत करते. जेव्हापासून माझी मैत्रिणींसोबतची गोवा ट्रिप झाली आहे, तेव्हापासून मला बऱ्याचशा कमेंट आहेत की अ, ताई खर्च किती आला सांग, रूमबद्दल डिटेल्स दे, कुठे राहायला होतात ते सांग, कशी ट्रिप प्लॅन केली तुम्ही आणि ओव्हरऑल प्रत्येकी किती खर्च आला अ, ते सांग. तर याच सगळ्या अ, प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. बेसिकली लाईफमध्ये पहिल्यांदा आम्ही सगळ्याच जणी आपला आपला संसार सोडून मैत्रिणींसोबतची ही आमची पहिली ट्रिप होती. आमचा हा पहिला अनुभव होता आणि खरं सांगते मी, एक्सपेक्टेशनपेक्षा सुद्धा आमची ही ट्रिप खूप छान झाली, खूपच मस्त झाली आहे. तर मेन टॉपिकला सुरुवात करूया की खर्च किती आला आहे आणि कशी कशी ट्रिप प्लॅन केली होती. आम्ही चौघी जणी गेलो होतो. जर का तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर हे तुम्हाला माहिती असेल की जाताना आम्ही ट्रॅव्हल्सनी गेलो होतो, कारण तो सुद्धा व्लॉग मी शेअर केला होता, पुणे ते गोवा प्रवास. तर इंदुमती नावाची ट्रॅव्हल्स होती आणि सोनीनी बुकिंग केलं होतं. ए सीचं बुकिंग होतं, तर दीड हजार रुपये चार्जेस होते. पूर्वी I think charges कमी होते, पण अचानकच चार्जेस वाढले आहेत आत्ता आणि इंदुमतीला दीड हजार रुपये पर हेड चार्जेस आहेत. तर सुरुवातच तिथून झाली की दीड हजार रुपयेचं तिकीट लागलं. गोव्यामध्ये जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा तिथून आम्ही जिथे हॉटेल बुक केलं होतं तिथपर्यंत जाण्यासाठी जी काही टॅक्सी होती तिचे चारशे रुपये, म्हणजे तिथे per head four hundred रु सॉरी हंड्रेड रुपीज. ठीक आहे, म्हणजे आता झाले सोळाशे रुपये. मी सगळा खर्च माझा असा लिहून ठेवला आहे आणि तोच मी आता तुम्हाला इकडे सांगतेय. ज्या हॉटेलमध्ये आम्ही राहिलो होतो अ, तिथे चार्ज होता पर नाईट दीड हजार रुपये आणि ए सी रूम होती. One B H K actually आम्ही घेतला होता आणि कलिंगुटे बीचपासून ते हार्डली एक ते दीड किलोमीटर, दीड किलोमीटर पण नसेल, त्याहून कमी डिस्टन्स होतं, कारण बीच हा वॉकेबल होता आणि चांगल्या सेफ ठिकाणी ती रूम आहे. जे के टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्याकडूनची ती रूम घेतली होती. अ, वरती त्यांचे फ्लॅट्स आहेत सगळे आणि खाली त्यांचं ते टूर अँड ट्रॅव्हलचं ऑफिस आहे. तर त्याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देते. मी नेहमी विसरते, पण यावेळेला मी नक्की देते, कारण मला तशा कमेंट्स आहेत आणि मी सोनीकडून ते डिटेल्स घेतलेत मागून. आणि हो, हॉटेलचं बुकिंगसुद्धा सोनीनंच केलं होतं. तर अ, इथे सुद्धा अ, पाच नाईट आम्ही राहिलो होतो.
फ्रायडे, सॅटर्डे, संडे आणि मंडे चार, सॉरी चार. ट्यूजडेला आम्ही रात्री परत आलो. तर दीड हजार रुपये पर हेड आले आम्हाला, कारण आम्ही चौघीजणी आहोत होतो. तर अशा पद्धतीनं आत्तापर्यंत खर्च झाला आहे दीड आणि दीड तीन आणि तीन हजार शंभर टॅक्सीचे पकडून. त्यानंतर एक दिवस रात्री आम्ही क्रूजवरती गेलो. क्रूजवरचा पर हेड चार्ज दीड हजार दीड हजारच होता. आता तुम्ही म्हणाल सगळीकडेच दीड हजार, पण हा कॉन्सिडन्स आहे आणि मी खरा खरा इथे खर्च देतीये, तर दीड हजारच होतं. आणि तेही बुकिंग सोनीनं केलं होतं. जिथे ज्या रेसिडेन्समध्ये आम्ही राहिलो होतो त्या रेसिडेन्सचे जे ओनर आहेत त्यांनी करून दिलं होतं हे बुकिंग. त्यांच्याच रेफरन्सनी आम्ही त्या क्रूजवरती गेलो होतो. पण मी असं सजेस्ट करेन की जर का तुम्हाला जा जायचं असेल आणि आम्ही दिलेला वन बी एच के तुम्हाला आवडला किंवा त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट केला आणि तुम्ही तिथे राहत असाल तर प्लीज त्यांनी सजेस्ट केलेल्या क्रूजवरती जाऊ नका, कारण आम्हाला कोणालाही ती क्रूज आवडली नाही. त्याच्यावरचं ना फूड चांगलं होतं ना ती क्रूज चांगली होती, म्हणजे काहीच नव्हतं इतकं. फक्त आम्ही मैत्रिणी मैत्रिणी सोबत होतो म्हणून खूप सारा एन्जॉय झाला, फोटोज झाले आणि बाकी ती क्रूज काहीही खास नव्हती. तर इथे हे करेक्शन आहे की तुम्ही जरी आमच्या तिथे राहायला गेलात, आम्ही सांग मी सांगेल तिथे, तरी त्यांच्याकडूनच्या क्रूजवरती प्लीज जाऊ नका. तुम्ही थोडासा तुमच्या लेवलवरती रिसर्च करा, बघा आणि मग जा. ठीक आहे, इथपर्यंत आलं. तर क्रूजचा दीड हजार रुपये. डेली जे काही आम्ही जेवण करत होतो, नाश्ता करत होतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत, कधी कधी काय व्हायचं, आता फॉर एक्झाम्पल रिटर्न येतानाचाच दिवस, सकाळी आम्ही घावनचा नाश्ता केला येता येता गोव्यावरून, पण त्यानंतर आम्ही कुठे जेवलोच नाही, ब्रेकफास्टवरतीच होतो. ते डिरेक्टली रात्री आम्ही साताऱ्याजवळ मानस हॉटेलमध्ये नॉनव्हेज खाल्लं. तर हे असं मी उदाहरण दिलं. तर असंच व्हायचं, कधी कधी ब्रेकफास्ट व्हायचा नाही, स्किप व्हायचा, ते डायरेक्ट आम्ही दुपारी लाईटली जेवायचो आणि नंतर रात्रीचं पूर्ण. तर मी अप्रॉक्सिमेटली आम्ही असं पकडलं आहे की per head daily thousand rupees हे नाश्ता, जेवण याचे झाले. तर अशा पद्धतीनं थाउजंड रुपीजप्रमाणे मी चार दिवसांचे चार हजार रुपये पकडले आहेत. खरं तर आमचे पाच दिवस होते, पण मी चारच हजार रुपये पकडले आहेत, कारण दीड हजार रुपयेमध्ये जी क्रूज होती ज्या रात्रीची ना, त्या रात्री त्यामध्ये जेवणसुद्धा इन्क्लूड होतं आणि जसं की काही वेळेला जेवण स्किप झालं होतं, म्हणून मी पाच दिवसांपैकी चारच दिवसांचे पकडले. तर इथे झाले चार हजार रुपये. आणि जी काही आम्ही शॉपिंग केली होती, तर साडेआठशेचा तो शर्ट मी तर फोटो देते, तर तो शर्ट आणि आतली स्पगेती म्हणून ते साडेआठशेचं होतं. आणि गोव्यातील जे काही सॅटर्डे नाईट होती तिथे जे काही शॉपिंगचे पन्नासभर स्टॉल होते, तिथून मी साधारणतः हजार ते दीड हजार रुपयेपर्यंतची शॉपिंग केली होती, गिफ्ट वगैरे पकडून. तर ते झाले माझे दीड हजार रुपये. आणि आमचे फोटोज बघून आणि व्हिडिओज बघून तुम्हाला कळालंच असेल की पाचवं कोणीतरी होतं आमच्यासोबत, जे आमचा फोटो काढत होतं, आमचे रील्स बनवत होतं आणि आम्ही गाडीसोबत सुद्धा फोटो काढले होते. तर हो, तिथे पोहोचल्यानंतर आम्हाला असं कळालं की आपल्याला हे नाही झेपणार आहे की रोज टॅक्सी करणं किंवा रोज गाडी करणं किंवा टू व्हीलर घेऊन उन्हात फिरणं, खूप ऊन होतं तिकडे. म्हणून आम्ही काय केलं की गाडी हायर केली विथ ड्रायव्हर आणि त्यामुळे गाडीच्या डिझेलचा खर्च, जसं की आम्ही गोव्यावरून गोकर्णला पण गेलो एक दिवस, तर दीडशे किलोमीटर आहे ते गोकर्ण. तर दीडशे I think येऊन जाऊन आहे की सिंगल आहे मला बघावं लागेल, पण मी ओव्हरऑल तुम्हाला सगळा डिझेलचा खर्च सांगते की पर हेड आम्ही डिझेलचा खर्च दीड हजार रुपये पकडला आहे. आणि पहिल्या दिवशी जेव्हा आमच्याकडे कार नव्हती, म्हणजे आम्ही अजून कार हायर केली नव्हती, तेव्हा आम्ही एक टॅक्सी केली होती बीचेस फिरण्यासाठी पहिल्या दिवशीसाठी. तर त्या टॅक्सीला चार्ज होता तीन हजार रुपये दिवसभरासाठी. तर त्यातला काही डिवायडेड बाय फोर करून आलेला खर्च. तर अशा पद्धतीने हा सगळा खर्च मिळून आमचे होत आहेत जवळपास बारा ते साडेबारा साडेबारा हजार रुपये. तर मैत्रिणींनो, आमची ही ट्रिप अगदी स्वस्तात आणि मस्त झालेली आहे. खूप काही खर्च झालेला नाही. त्याचं आहे की आम्ही खूप अशा ना luxurious three star, four star, five star हॉटेल्समध्ये राहिलो नाही आहे, तर रिझनेबल अशा रेसिडेन्समध्ये राहिलो आणि ते खूप सेफ होतं, कारण त्या रेसिडेंटचे जे ओनर आहेत ना ते सोनीच्या ओळखीचे होते आणि सेफ होतं म्हणून आम्ही तिथे राहिलो. आणि डिझेल अर्थातच तिकडे स्वस्त आहे, थोडाफार फरक आहे, जास्त फरक नाहीये, पण तरीसुद्धा फरक पडला आम्हाला. कन्व्हिनियन्स कन्व्हिनियंट होतं सगळं त्यामुळं. आणि आता सवय झाली इतकी वर्षांची की आपण असं म्हणजे एकटीच लेडीज गेलोय, फिरलो पण असतो आम्ही टू व्हीलरवर, पण खूप ऊन होतं, खूप त्रास होत होता आणि रोज रोज टॅक्सी करणं आम्हाला बरं नाही वाटलं, म्हणून आम्ही ती कार हायर केली होती आणि ती पुण्यावरूनच आम्ही बोलवली होती विथ ड्रायव्हर. तर अशा प्रकारे आमची ही गोवा पिकनिक, सॉरी पिकनिक नाही, पिकनिक ही लहान मुलांची असते, गोवा ट्रीप आम्हा मैत्रिणींची आणि खूप साऱ्या आठवणी देणारी, मेमरीज बनवलेली ही ट्रिप आम्हाला हार्डली बारा हजार रुपयेपर्यंत गेली आहे. आणि आमची स्पॉन्सर होती सोनी. तर सोनीला अजून आम्ही पैसे द्यायचे आहेत, म्हणजे आम्ही दिलेले नाही आहेत, <laughs> खर्च डिवाइड झालेला आहे. फक्त आता आपल्या आपल्या हिशोबाने तिला ते द्यायचे आहेत. तिने मेसेज केलाय की तुम्हाला कधी द्यायचे तेव्हा द्या, तर आम्ही आता आमच्या सवडीनं बघू कधी द्यायचं. मॅडमने हिशोब द्यायलाच इतका वेळ केला, काय करणार ना. तर आता पैसे द्यायला पण वेळ वेळ होणार ऑब्व्हियसली. तर असं काही नाहीये, मी मस्ती करते, मज्जा करते. मैत्रिणींच्या सोबत हे इतकं चालतं. आणि प्रत्येक ग्रुपमध्ये अशी मैत्रीण सांभाळून घेणारी नक्कीच असायला हवी. आणि असा असा हा खर्च आहे आमचा गोव्याचा. तर I hope की तुम्हा सगळ्यांना आमची गोवा ट्रिप बघितल्यानंतर जे काही प्रश्न पडले होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे मिळाली असतील. आणि या व्यतिरिक्त असा आम्ही कोणताही मोठा खर्च केलेला नाही. म्हणजे लिटरली मी एका व्लॉगमध्ये आम्ही सांगितलं होतं की एका ठिकाणी फिश खूपच महाग होते, एक फिश काहीतरी तीन हजार रुपयाला वगैरे. तर आम्ही ते अशा महागड्या गोष्टी टाळल्या कमीत कमी खर्चात, पण खूप सारी मज्जा मस्ती करणारी ही आमची ट्रिप होती. तर चला मैत्रिणींनो, सगळ्या प्रश्नांची मी उत्तर इकडे दिलेली आहेत. व्हिडिओ कसा वाटला, अजून काही कोणाला माहिती हवी असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओवरती पहिल्यांदाच असाल, माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा तुम्ही बघत असाल, मला पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा आणि हो, आनंदी राहा. चला बाय.